Mai Marathi माय बोलीचं महाचॅनल.
लोकसाहित्य तर त्यात पुरेपूर भरलेलं आहे त्याच्यात. ओवी हा साधा प्रकार जरी आपण घेतला, ती माऊलीच म्हणते, जात्या तू ईश्वरा कुड्या डोंगरीचा ऋषी, तुझ्या पुढे उकली ते माझ्या हृदयाच्या राशी. स्त्री साहित्य अजिबातच अपवाद नाही. हृदयाच्या राशी उकळण्यासाठी स्त्री लिहू लागली. सगळेच लेखक त्यासाठीच लिहितात. भोवताली अटळ संघर्ष करीत व्यथा वेदना भोगत सामान्य माणूस जगत असतो. त्याचं ते जगणं बघताना जी अस्वस्थता निर्माण होते, त्याचं ते शोषण बघताना जेव्हा लेखक व्यथा होतो, ती व्यथा व्यक्त करण्यासाठी तो लिहित राहतो. माझ्याही लेखनाची तीच उर्मी राहिलेली आहे. आणि अर्थातच मी ज्या परिसरातून आले, माझं गाव एक अतिशय छोटंसं गाव, शंभर उंबरठ्याचं, कर्नाटक आणि मराठवाड्याच्या सीमे भा सीमा भागातलं गाव, ते बिदर जिल्ह्यातलं, मराठी भाषिकच होतं. त्या परिसरातली जी स्त्री मी बघितली लहानपणापासून, त्यानंतर माझी कर्मभूमी म्हणून अहमदपूरच्या परिसरात जेव्हा मी जी स्त्री बघितली, त्या स्त्रीचं शोषण, शिक्षणाचा अभाव, दारिद्र्य, भोवतालच्या अंधश्रद्धा, परंपरा यामधून आलेलं शोषण, ही जी स्त्री मी बघितली, स्वाभाविकच ती स्त्री माझ्या कथा कवितांमधून व्यक्त झालेली आहे. सुरुवातीच्या काळात आत्ममग्न कविता झाली, पण नंतर मात्र ही स्त्री आणि तिची ती दुःख, तिचं ते शोषण हेच विषय राहिले माझ्या कथेचे. बऱ्याच वेळा नव्वदच्या दशकातली ही स्त्री आहे, नव्वदच्या दशकातली आणि दोन हजारच्या दशकातली असं म्हटलं जातं, म्हणजे म्हटलं गेलं, मला विचारलंही जातं की तुमची स्त्री एवढी हतबल कशी? बंधू भगिनींनो, मी तशीच बघितली तिला. ती आईला आपलं दुःख सांगताना सुद्धा काय म्हणते, उकळते उकळू दे आता आधण आटेल, झाकण नको काढू आई हात भाजेल वाफेनं. अशी स्त्री बघितली प्रामुख्याने मी. मोठे मोठे लेखक सांगून गेले की लेखकाने आपली लेखणी कशासाठी झिजवावी, तर उद्याचा सूर्य आणखी काहीतरी चांगला आणणारा असावा म्हणून. पण उद्याच्या सूर्याचा प्रकाश आणखी प्रखर व्हावा याच्यासाठी आजचा अंधार दाखवायलाच हवा ना. माझी लेखणी तो अंधार दाखवत राहिली.
कधी ती परित्यक्ता असेल. परित्यक्ता फक्त ती आर्थिक दृष्टीने कुचंबित नसते, ती तिची मानसिक कुचंबणा असते, तिची शारीरिक कुचंबणा असते. आर्थिक तर असतेच असते जेव्हा ती परावलंबी असते आर्थिकदृष्ट्या. कधी ती विधवा असेल. खूप स्त्री बदलली आहे आज, मला मान्य आहे. प्रत्येक स्त्रीच्या हातात आज मोबाईल आहे. स्त्री निर्धाराने निर्णय घेते आहे, काही प्रसंगी विद्रोहही करते आहे, पण त्यातही बऱ्याच वेळा मला हतबलता दिसून येते आणि तिची ती हतबलता आपोआप माझ्या शब्दातून झरायला लागते. अगदी मान्य आहे मला की स्त्रीने निग्रहाने याला, संघर्षाने याला तोंड देत याच्यावर मात करायची आहे, ती करते सुद्धा. पण किती प्रमाणात मी माझ्या गावाकडे जाते तेव्हा हा प्रश्न पुन्हा मला सतावतो आणि पुन्हा त्याच प्रकारची स्त्री माझ्या लेखानातून येते आणि तशीच येऊ लागली. म्हणून या दहा वर्षात मी लिहिलं नाही, तुम्हाला प्रांजळपणे सांगते. अधूनमधून कविता होते, पण मी ती स्त्री पुन्हा पुन्हा येऊ दिली नाही. ज्या दिवशी मला वाटेल की नाही आता खरंच बदलली आहे ती आणि ती अशीच असली पाहिजे आता, तेव्हा मात्र नवीन काहीतरी मी लिहीन असं वाटतं. आणि मला वाटतं या पुरस्काराने मला लिहितं करावं, प्रेरणा मिळेल असं आमचे लेखक, ज्येष्ठ लेखक मित्र प्रकाश मेदककर म्हणायचे. पुरस्काराने दोन गोष्टी होतात, एक तर तुम्ही अतिशय हुरळून जाऊन थांबता किंवा तुम्हाला मार्गदर्शन मिळतं पुढचं. हा दुसरा हेतू माझ्या दृष्टीने पूर्ण व्हावा असं वाटतं. खरंच अगदी त्याच्यासाठी शिकावंच लागतं असं नाही. आपण जर ओवी घेतली, ही जी निरक्षर स्त्री आहे ओवीमधून व्यक्त झालेली, काही न शिकता सुद्धा केवळ हृदयामध्ये करुणा आहे, हृदयामधला विवेक जागा आहे, माणसाप्रती एक प्रकारचा सदहेतू आहे, त्यावेळी तिची ओवी कशी झाली आहे बघा. माझं शिक्षण तिथं महत्त्वाचं मुळीच नाही. अर्थात शिक्षणाने पैलू पडतात, थोडीशी कारागिरी येत असेल तिथे, पण आमचे कोतापल्ले सर नेहमी म्हणायचे की साहित्यामध्ये कारागिरीपेक्षा आशयाला महत्त्व असलं पाहिजे. आणि ते कसं ओवीमध्ये कसं प्रकट केलं बघा तिने. एक माऊली म्हणते कसं समाजाला पुढे नेण्याची ताकद आहे शब्दांमध्ये. समाजाची भूक भागवली त्यांनी, समाजाचं नाव कुठल्या कुठे नेलं यांनी.
संगीताने कान तृप्त केले यांनी. समाजाला पुढे नेण्याची ताकद शब्दांमध्ये निश्चित आहे. एक दोन उदाहरणं बघा. ही ती माऊली म्हणते, लेका परीस लेक, लेक म्हणजे लोक, मुलगा, लेका परीस लेक कशाने झाली उणी, सखे ग एकाच कुशीची रत्न दोन्ही. हे तिने बघितलंय, हे तिचा अनुभव आहे तो, आणि तिने तो दळता दळता व्यक्त केला. तर एक आदिवासी स्त्री म्हणतेय, बघा आता सध्या रामभक्तांचं खूप पेव फुटलेलं आहे, त्यांना कदाचित आवडणार नाही ऐकायला, पण तिचा अनुभव आहे तो. ती काय म्हणते, राम म्हणू राम राम हलक्या कानाचा, राम म्हणू राम राम हलक्या कानाचा, सीतामाई हिरकणी. सीतामाईला हिरकणी म्हणते ती. हे कशातून आलंय? कदाचित तिच्या नवऱ्याच्या संशयी स्वभावाने ती त्रस्त झालेली असावी आणि म्हणून कुठेतरी त्या रामाबद्दलची चीड अशी त्या ओवीमधून व्यक्त झाली. म्हणजे हे व्यक्त होणं कधी अस्वस्थतेतून कधी त्रस्ततेतून, तशीच मीही व्यक्त होत राहिले. अमृता प्रीतमने ज्ञानपीठ स्वीकारत असताना एक लोककथा सांगितली होती. आफ्रिकन किंवा Australian, I am not sure. ती लोककथा आहे, आदिवासी लोककथा आहे, ती लोकाख्यायिका आहे. ती कथा अशी आहे, फार पूर्वी म्हणे पृथ्वीवर प्रचंड अंधार होता, आभाळ असं खाली होतं, इतकं खाली होतं की माणसांना आणि प्राण्यांना अन्न सापडवण्यासाठी म्हणजे अन्न शोधण्यासाठी सुद्धा चाचपडत चाचपडत जावं लागायचं. प्रचंड त्रस्त होते सगळे. काही पक्ष्यांच्या हे लक्षात आलं, त्यांनी ठरवलं काही पक्ष्यांनी की आपण जरा ही परिस्थिती बदलूया. आणि काय केलं त्यांनी मग, काड्या आणल्या, काड्या, पक्षी काड्याच आणतात, काड्या आणल्या, त्या काड्या अशा उभ्या केल्या आणि म्हणे आकाश वर उचललं गेलं, प्रकाश खाली आला. प्रतिकात्मक आहे हे. अमृता प्रीतम त्यावेळी म्हणाल्या, लेखकाचं काम पक्ष्यांसारखं असलं पाहिजे, ते असावं. त्यांच्या हातात जी लेखणी आहे त्या लेखणीने या काड्यांचं काम करावं आणि जगण्यातला जो अविवेकी अंधार आहे, अनैतिक अंधार आहे, जे जे काही असं वाईट आहे सगळं, तो अंधार जाऊन प्रकाश यावा. तो प्रकाश विवेकाचा असावा, खऱ्या श्रद्धेचा असावा, नैतिकतेचा असावा, मूल्यांचा असावा, असं अमृता प्रीतम म्हणाल्या ती लोककथा सांगून. निश्चितच लेखकाच्या शब्दाने हे करायलाच हवं, ही भूमिका त्यांनी घ्यायला हवी. हा प्रकाश आणण्याची भूमिका लेखकाने घ्यायलाच हवी आणि त्यासाठी ही भूमिका घ्यायची म्हणून घेतली जात नसतेच, ती आपसूक यावी लागते. आणि ती केव्हा येते? जेव्हा माझ्या मनात माणसाबद्दल करुणा असेल, विवेकाची आस असेल, त्यावेळी ही भूमिका आपोआप येते. इथे मोठी माणसं बसले, त्यांच्यासमोर हे सगळं बोलताना मी कचरते आहे, पण मला व्यक्त होण्याचा अधिकार आहेच ना. आणि या भूमिकेतून, पूर्णपणे या भूमिकेतून मी लिहित राहिलेली आहे. आपसूक आलेली भूमिका आहे ती. अर्थात अजूनही मास्टरपीस माझ्या हातून झालेलं नाही याची मला खंत आहे. आणि मला वाटतं सगळ्याच कलाकारांना, सगळ्याच साहित्यिकांना, सगळ्यांना ही खंत कायमस्वरूपी वाटत असली पाहिजे. अगदी शोभणे साहेबांना सुद्धा, अगदी आमच्या भालचंद्र नेमाडेंना सुद्धा वाटत असेल. मास्टरपीस त्याला म्हणूया की अशी कलाकृती की ज्याच्यामुळे मला कृतार्थ वाटेल, किमान मला लिहिणार मला तरी वाटेल. नाही झाली ती व्हावी असा आशीर्वाद द्या तुम्ही. माहिती नाही आता किती दिवस आहेत आणखी माझे. इथे एक शेवटची एक छोटीशी कथा सांगते आणि थांबते. आणखी एक थोडंसं अध्यक्षांच्या परवानगीने, माझ्या तरुण भगिनी आहेत इथे, तरुण बांधव आहेत, त्यांच्यासाठी माझी एक कविता आहे. ते मास्टरपीससाठी ती कथा अशी आहे, इंग्रजी कथा आहे. इंग्रजी एक अमेरिकन लेखक आहे मोठा, ओ हेनरी म्हणून. The last leaf, शेवटचं पान, छोट छोट थोडक्यात सांगते. म्हणजे प्रत्येक लेखकाला काय वाटतं आणि काय वाटलं पाहिजे. एक बेहरमन नावाचा एक चित्रकार, जिथं चित्रप्रदर्शन बघताना मला लक्षात आली ही कथा. हा चित्रकार, त्याला अजून मनासारखं चित्र काढता आलेलं नाही आहे आणि आपलं नशीब आजमावण्यासाठी म्हणून छोट्या गावातून तो शहरात वॉशिंग्टनमध्ये आलेला आहे.
तो ज्या इमारतीत राहतो त्याच इमारतीमध्ये वरच्या, आणि हे सगळं सांगत असताना मला एक गोष्ट थोडीशी आउट ऑफ ट्रॅक जाऊन मला सांगावीशी वाटेल. माझं महाविद्यालय महात्मा गांधी महाविद्यालय, त्याचे ग्रंथपाल माझे सहकारी इथे बसलेले आहेत, गंगाधर माळी. त्यांच्यामुळे अतिशय सधन असा ग्रंथांचा खजिना आम्हाला हाताळायला मिळाला. ही कथा मी इंग्रजीची अध्यापक असल्यामुळे असेल, पण त्यांच्यामुळे खूप वाचायला मिळालं. आउट ऑफ ट्रॅक जाऊनही वाचलं, त्यांनी ते वाचायला दिलं, त्यांचे मी इथं आभार मानते, ते इथे बसलेले आहेत. तर हा बेहरमन जिथे राहत असतो त्याच इमारतीमध्ये वरच्या खोलीमध्ये दोन मैत्रिणी राहत असतात, जॉन्सी आणि शिव अशी त्यांची अमेरिकन नावं आहेत. त्या पोर्ट्रेट तयार करत असतात, स्टुडिओ आहे त्यांचा. आणि काहीतरी पोटा पाण्यासाठी म्हणून हा त्यांच्यासाठी मॉडेलिंगचं काम करतो बेहरमन. त्यातली जॉन्सी खूप आजारी आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, पाऊस पडतो आहे, निमोनियाची जबरदस्त साथ आलेली आहे. जॉन्सीला निमोनिया झालेला आहे, खूप तीव्र निमोनिया झालेला आहे आणि ती पडून आहे पलंगावर. शिव काम करते आणि हा बेहरमन समोर बसलेला आहे. ती एक पोर्ट्रेट, भिकाऱ्याचं पोर्ट्रेट तयार करते. हा वयस्कर आहे आता. आणि शिव त्याला सांगते की बघा जॉन्सी अशी अशी आजारी आहे आणि डॉक्टर म्हणतायत की तिची इच्छाशक्ती संपत चाललेली आहे, त्यामुळे औषधं काम करत नाही आहेत, काय करू मला काही कळत नाही. घट्ट मैत्रिणी आहेत त्या. त्या जिथे तिचा पलंग आहे त्या जॉन्सीचा, तिथे खिडकी आहे. खिडकीच्या पलीकडे एक वीस फुटावर इमारत आहे मोठी, त्या इमारतीचा पाठीमागचा भाग आहे आणि त्या त्या भिंतीवर एक अशी वेल गेलेली आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, फॉलचे दिवस आहेत, ते पानगळीचे दिवस आहेत, पानं गळतायत एक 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 एक, आणि ती जॉन्सी टक लावून बघत राहते त्या पानांकडे आणि तिला उगाचच वाटतं की ही पानं गळतायत तशी माझ्या पण आयुष्यातले दिवस गळत चाललेले आहेत. एक आणि एकच पान तिथं दिसतंय आता, त्याचंही देठ पिवळं पडलेलं आहे, पान हिरवं आहे. ती म्हणते आता उद्या हे पान गळणार आणि मी सुद्धा संपणार. काय असेल ते असेल ते, तिला का तसं वाटतंय, पण तिला वाटतंय तसं. इच्छाशक्ती संपली जगण्याची तिची. हे सगळं ती सांगते कुणाला, बेहरमनला सांगते तो मॉडेलिंग करत असताना की हे असं वेड्यासारखं काहीतरी विचार करतीये. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा जॉ जॉन्सी त्या खिडकीतून बघते तेव्हा तिला दिसतं की हिरवंगार एक पान आहे तिथे.
गळालं नाही आहे. आणि तिला उगाच आनंद होतो खूप. ती शिवला म्हणते, अगं मला सूप करून दे बरं गरमागरम, मला खूप छान वाटायला लागले आज. तिची इच्छाशक्ती परत आलेली आहे. डॉक्टर आश्चर्याने म्हणतात, हे कसं काय घडलं व, ही चांगली होती, ही दुरुस्त होते आता, हे लवकरच नीट होईल असं वाटतंय. आणि बंधूनो, काय घडलेलं आहे, तिथे त्या भिंतीच्या खाली बेहरमनची शिडी आहे, त्याची चित्र काढायची रंग आहेत, ब्रश आहे, आणि वर बेहरमन त्याच्या खोलीत खूप आजारी आहे. पाऊस पडलेला आहे, प्रचंड भिजलेला आहे तो. काय झालेलं आहे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. त्याने ते हिरवगार पान तिथे रेखाटलेलं आहे, जे बघून तिची इच्छाशक्ती जागी झालेली आहे, जीवनेच्छा जागी झालेली आहे. बेहरमन प्रचंड आजारी आहे. दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू होतो, पण अतिशय कृतार्थतेने तो मरतो, कारण ते त्याची ती मास्टरपीस तिथं असतं, ज्या मास्टरपीसमुळे एक जीव असा पुन्हा एकदा पल्लवित झालेला आहे. असं मास्टरपीस निर्माण व्हावं हातून असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं. तसं मलाही वाटणं स्वाभाविक आहे, माहीत नाही होईल की नाही. बंधू भगिनीनो, इथे भगिनी आहेत, तरुण तरुण बांधव आहेत. मी माझ्या कथांमधल्या स्त्रियांबद्दल जे तुम्हाला सांगितलं, अजूनही का स्त्री आत्महत्या करते, अजूनही तिला का हतबल वाटतं, अजूनही ती का शोषित असते, शोषित झाल्यानंतर तिला आधार का मिळत नाही, याचं एक उत्तर मला असं वाटतं की अजूनही कुठेतरी तिचं माहेर कमी पडतं. प्रत्येक आईने, प्रत्येक माहेराने तिला कायम उभारी दिली पाहिजे. इथे माझ्या तरुण माता आहेत, त्यांच्यासाठी, तरुण पित्यांसाठी एक कविता मी कायमच म्हणते की जिथे आई आणि माहेर आधार देणारा असेल तिथे स्त्रीला निराधार वाटणार नाही. निश्चितच सासरी आणि समाजात सगळीकडेच तिला मिळायला हवा सन्मान, पण सगळ्यात मोठा आधार इथे मिळायला हवा तिला. आणि दोन पिढ्यातील अंतर सांगणारी ही माझी कविता, ही दुसरी पिढी जी तुमच्यासाठी आहे. कळती झाले आणि कुशीत घेऊन माय म्हणली, माझा कवी बंधू इथे बसलेला आहे अहमदपूरचा, राजेसाहेब देशमुख, त्यांनी कदाचित ऐकली असेल. कळती झाले कुशीत घेऊन माय म्हणली, <clears throat> पोरीच्या जातीनं पाऊल जपून टाकावं, बट्टा लागू नये इभ्रतीला, पोरी असंच वागावं, बाईचं शील बये असतं काचच ग भांड, जाऊ नये त्याला तडा जीवा पाडग जपावं, मन लई हे वढाळ त्याच्या मुसक्या बांधून, मुसक्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, मन लई हे वढाळ त्याच्या मुसक्या बांधून, आशिलाच्या लेकीनं ग नाव करावं नांदून, नाही जमलं नांदाया नाव करावं मरून. हे माझे लहानपण. आणि खरंच आहे, माझं लग्न झालं तेव्हा माझ्या आईने हेच सांगितलं. सोळाव्या वर्षी लग्न झालं, सगळ्या आया तमाम आमच्या गावाकडे हेच सांगायच्या. स्वाभाविक होतं त्यावेळी ते, तिचं काहीच चुकलेलं नव्हतं. गोंधळून घेतले हे शब्द, गोंधळून घेतले हे शब्द आणि जगत राहिले बघत खिडकीतूनच आभाळ, खिडकीतूनच आभाळ बघत जगत राहिले. पण आता मी हे असं माझ्या मुलीला सांगायचंच नाही आहे, आपण सांगायचंच नाही आहे. मी सांगितलं नाही, तुम्ही सांगायचं नाही. आपण काय सांगायचं आहे बघा. सांगितलं नाही पण असं काही मी माझ्या लेकीला, सांगितलं नाही पण असं काही मी माझ्या लेकीला, फुटू लागले पल्लव तिच्या जाणीवांना, तेव्हाच दाखवलं तिला मी निळभोर मुक्ताकाश. म्हटलं बाळा घे झेप, म्हटलं बाळा घे झेप, फुलो पंख विवेकाचे, घे मोकळा श्वास, धुंडाळ तुझा अवकाश, धुंडाळ तुझा अवकाश, जिथे फुलतील तुझी स्वप्न, उमलून येशील तूही. बहरून येताना बाळा, बहरून येताना बाळा, मिळव आनंद कर्तव्यातून पण लढ हक्कांसाठी, मिळव आनंद कर्तव्यातून पण लढ हक्कांसाठी, मी आहेच तुझ्या पाठीशी. घातलेच नाहीयेत मी इथे तिथे काचणारे अलंकार तुझ्या पायात हातात, घातलेच नाहीयेत मी इथे तिथे काचणारे अलंकार तुझ्या पायात हातात, घालणारही नाही निरर्थ मर्यादांचे पाश. घे झेप, घे झेप, धुंडाळ तुझा अवकाश, तुझ्या या प्रवासात बाळा, तुझ्या या प्रवासात बाळा, लवलवतील विजा, कडाडतील मेघ, सुटेल वादळ वारा, चुकशील कधी दिशा, चुकशील कधी दिशा, होशीलही घायाळ, ये तेव्हा बिनधास्त, ये तेव्हा बिनधास्त, टेक माथा या कुशीत निवांत.
टेक माथा या कुशीत निवांत घे विश्रांती, नवी उमेद पंखात भरून घे पुन्हा भरारी, नवी उमेद पंखात भरून घे पुन्हा भरारी. लक्षात ठेव बाळा, सज्ज आहेत नेहमीच तुझ्या स्वागताला या घराची दारं. लक्षात ठेव बाळा, हे म्हणायचंय आपण. लक्षात ठेव बाळा, सज्ज आहेत नेहमीच तुझ्या स्वागताला या घराची दारं. तुझ्या जखमांवर फुंकर घालायला कमी पडणार नाही माझ्या पदराचं चांदण वारं, कधीच कमी पडणार नाही माझ्या पदराचं चांदण वारं. आपण मला ऐकून घेतलं, पुन्हा एकदा धन्यवाद आणि आशीर्वाद द्या की एखादं मास्टरपीस माझ्याकडून लिहून व्हावं. विशेषतः शोभणे साहेबांनी हा ही शुभेच्छा व्यक्त करा.
धन्यवाद.